नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मलवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे असणारा हा तलाव आणि आपण पाहतो की हा तलाव पूर्णपणे भरलेला होता आणि हे छोटेसे लाकडं आणि काट्या पडलेल्या होत्या, तिथपर्यंत तलावाचं पाणी आलेलं होतं. आणि काल झालेली अतिवृष्टी आणि पाऊस याच्यामध्ये अ, जास्त पाऊस झाल्यामुळे हा तलाव फुटलेला आहे. आपण पाहतोय की मलवडी अ, मशानभूमी शेजारी असणारा हा तलाव आणि मशानभूमी लगतचा हा तलाव आहे आणि दोन दिवस अतिवृष्टी होत असल्यामुळे हा तलाव पूर्णपणे फुटलेला आहे आणि नागरिकांतर्फे मागणी होत आहे की अ, प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन या तलावाची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी, जेणेकरून अ, नागरिकांना इथून पडणारा पाऊस अ, इथून पुढे पडणारा पाऊस असेल तर या तलावाचं पाणी साठवण्यात येईल आणि अ, प्रशासनाने याच्याकडे त्वरित लक्ष देऊन अ, या तलाव दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी अ, मलवडी, तालुका फलटण येथील नागरिकांकडून सध्या करण्यात येत आहे.